म्हणजे बांगलादेशच्या माजी पंतप्रधान Shaikh Hasina यांना बांगलादेशमधल्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल अर्थातच I C टीने मोठा धक्का दिलाय. मागच्या वर्षी अर्थात दोन हजार चोवीस मध्ये देशात झालेल्या आंदोलनावेळी मानवतेविरोधात गंभीर गुन्हे केल्याप्रकरणी Shaikh Hasina यांना दोषी ठरवण्यात आलं असून तीन न्यायाधीशांचा समावेश असलेल्या या लवादानं Shaikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावली. न्यायमूर्ती गुलाम मुर्तझा यांच्या नेतृत्वाखाली तीन न्यायाधीशांच्या लवादानं Shaikh Hasina यांच्या विरोधातला हा निकाल सहा भाग आणि तब्बल चारशे पानांमधून दिलाय. काय आहे सगळा निकाल, काय आहे संपूर्ण प्रकरण, सगळं बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. Shaikh Hasina बांगलादेशच्या पंतप्रधान असताना जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशमध्ये मोठा हिंसाचार झाला होता. विद्यार्थ्यांनी एकत्र येत तिथं मोठं आंदोलन उभं केलं होतं. नंतर या आंदोलनाची धग बांगलादेशच्या राजधानीपर्यंत सुद्धा पोहोचली होती. आंदोलकांनी बांगलादेशची संसद, बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या निवासस्थानावरती हल्ला केला होता. आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानी जाऊन तिथल्या सामानाची तोडफोड केली होती. या हिंसक आंदोलनाचे काही फोटोज आणि व्हिडिओज त्यावेळी सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल झाले होते. हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी Shaikh Hasina यांनी लष्कर आणि पोलिसांना कारवाईचा आदेश दिला होता आणि त्यानंतर आंदोलन जास्तच भडक झालं आणि युएनच्या रिपोर्टनुसार एकूण एक हजार चारशे लोकांचा यात मृत्यू झाला. हे आंदोलन नंतर एवढं पेट घेत गेलं की बांगलादेशमधून Shaikh Hasina यांचं सरकार उलथवून लावण्यात आलं. हसीना यांना जीव वाचवण्यासाठी बांगलादेश सोडून बाहेर जावं लागलं होतं. सध्या Shaikh Hasina बांगलादेशमध्ये अजून सुद्धा गेलेल्या नाहीयेत. आता याच प्रकरणात बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने अर्थात I C टीने Shaikh Hasina यांना दोषी ठरवत त्यांना फाशीची शिक्षा ठोठावली आहे. Shaikh Hasina यांनी परिस्थिती हाताळण्याची आणि हिंसा रोखण्याची जबाबदारी सक्षमपणे पार पाडली नाही. न्यायालयात सादर पुराव्यांवरून असं सुद्धा दिसून येतंय की पोलीस महानिरीक्षक अर्थात I G P सुद्धा या प्रकरणामध्ये दोषी असू शकतात. न्यायालयानं म्हटलंय की एकोणीस जुलै नंतर गृहमंत्र्यांच्या निवासस्थानी सतत बैठका झाल्या, ज्या बैठकांमध्ये विद्यार्थी आंदोलनाला दडपण्याचे निर्देश देण्यात आले. आंदोलकांना लक्ष्य करण्याचे आदेश तत्कालीन पंतप्रधान Shaikh Hasina यांनी एका कोअर कमिटीला दिले होते. तर अवामी लीगचे समर्थक सक्रियपणे विद्यार्थी आंदोलकांना त्रास देत होते. I G पीच्या चौकशीत I G पींनी कथित कृत्यांमध्ये आपला सहभाग स्वीकारलाय असं सुद्धा यावेळी न्यायालयानं नमूद केलं. हिंसाचाराच्या घटनेप्रकरणी कोर्टानं एकूण चोपन्न साक्षीदारांचे जबाब नोंदवले. देशभरातून मिळालेले पुरावे आणि विविध स्रोतांकडून मिळालेल्या अतिरिक्त पुराव्यांची सुद्धा न्यायालयाकडून तपासणी करण्यात आली. तसंच संयुक्त राष्ट्रांच्या एजन्सीच्या अहवालाचा अभ्यास करून निष्कर्ष काढण्यात आला आणि या निष्कर्षानुसार Shaikh Hasina आणि गृहमंत्र्यांच्या आदेशानुसारच मानवतेविरुद्ध गुन्हे आणि हिंसाचार घडल्याचं न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. बांगलादेशमधील न्याय प्राधिकरण I C टीच्या मुख्य न्यायाधीशांनी सुनावणी दरम्यान म्हटलं की Shaikh Hasina यांनी आंदोलन करत असलेल्या विद्यार्थ्यांसह इतर नागरिकांना मारण्याचे सुद्धा आदेश दिले होते. ढाका विद्यापीठाच्या कुलगुरूंसोबत झालेल्या फोन संभाषणात Shaikh Hasina यांनी हिंसक कारवाईचे निर्देश दिले आणि विद्यार्थ्यांचा अपमान केला.
ज्यामुळे निदर्शनं आणखी भडकली असं सुद्धा कोर्टानं यावेळी नमूद केलंय. Shaikh Hasina यांचं वक्तव्य अपमानजनक होतं, हिंसा भडकवणारं होतं. त्यांनी जाणून बुजून आपल्या आदेशांद्वारे आपल्याच लोकांचा जीव घेण्याचं षडयंत्र रचलं. कोर्टाकडे हसीना आणि विद्यापीठाच्या कुलगुरू यांच्यातील संभाषणांचे रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध आहेत, जे त्यांनी दिलेले आदेश अधोरेखित करतात असं सुद्धा न्यायालयानं म्हटलंय. बांगलादेशातील आंतरराष्ट्रीय कोर्टानं फाशीची शिक्षा ठोठावल्यानंतर माजी पंतप्रधान Shaikh Hasina यांची पहिली प्रतिक्रिया समोर येते. कोर्टाचा हा निकाल एकांगी आहे आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा संताप Shaikh Hasina यांनी यावेळी व्यक्त केलाय. या हत्या प्रकरणात बांगलादेश सरकारनं पदच्युत पंतप्रधान Shaikh Hasina, माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि माजी पोलीस महानिरीक्षक चौधरी अब्दुल्ला अल मामून यांना आरोपी बनवलं होतं. तसेच बांगलादेशमधील आंतरराष्ट्रीय कोर्टात या तिघांविरोधात खटला सुरू असताना माजी पोलीस महानिरीक्षक अल मामून माफीचे साक्षीदार बनले. अल मामून यांनी हसीना यांच्या विरोधात साक्ष देण्याचं मान्य केलं. याच दरम्यान हसीना यांचा एक ऑडिओ समोर आला, ज्या ऑडिओमध्ये त्या पोलीस प्रमुखांशी बोलत होत्या. या ऑडिओची सत्यता सिद्ध होताच हसीना यांच्या विरुद्धच्या खटल्याची सुनावणी अत्यंत वेगानं सुरू झाली आणि मग कोर्टानं हसीनांना दोषी ठरवलं. त्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने Shaikh Hasina यांना फाशी देण्याचा आदेश दिलेला असला तरी आता जगाचं लक्ष लागलंय ते आपल्या भारताकडं. कारण काय? कारण दोन हजार चोवीस साली बांगलादेशमध्ये हा हिंसाचार घडून आला तेव्हा Shaikh Hasina यांनी तो देश सोडून थेट भारतात आश्रय घेतला होता. आज सुद्धा Shaikh Hasina या भारतातच आश्रयाला आहेत. क्राईम ट्रिब्युनलच्या आदेशानुसार Shaikh Hasina यांना फाशी द्यायची असेल तर मग त्यांना अगोदर बांगलादेशात नेणं गरजेचं असणार आहे. सध्या Shaikh Hasina भारतात असल्यामुळं भारतातून त्यांचं बांगलादेशात प्रत्यार्पण करावं लागेल आणि त्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांचं पालन करावं लागेल. या सर्व प्रक्रियेत भारत नेमकी भूमिका काय घेतो यावरून Shaikh Hasina यांचं भवितव्य आता अवलंबून असणार आहे. भारतानं प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेला सहकार्य केलं तर Shaikh Hasina यांना बांगलादेशात परत नेलं जाऊ शकतं, परंतु काही कायदेशीर अडथळा निर्माण झाला तर मग Shaikh Hasina यांची फाशीची शिक्षा लांबू शकते, त्यांना अभय सुद्धा मिळू शकतं. त्यामुळेच भारताकडं संपूर्ण जगाचं लक्ष लागले. या प्रकरणात नेमकं काय होणार, भारताची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणामध्ये खरंच Shaikh Hasina या गुन्हेगार असू शकतात का? या गुन्ह्यासाठी त्यांना दिलेली फाशीची शिक्षा योग्य आहे का? आणि भारत आता या सगळ्यावरती काय निर्णय घेईल? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.